शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. हा जो काकडी प्लॉट बघत आहे हा शेतकरी मित्रांनो बी एस एफ कंपनीची बेली व्हरायटी आहे. ह्या प्लॉटचे आपण पहिल्या दिवशीपासून शेतकरी मित्रांनो मार्गदर्शन केलेले आहे. ह्या प्लॉटला बी टोकन करून आज बत्तीस दिवस शेतकरी मित्रांनो कंप्लीट झालेले आहेत. आज दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीस ह्या मे महिन्यात पावसाळी हंगामामध्ये ह्या प्लॉटचे आपण कन्सल्टिंग केलेलं आहे. सुंदर असे रिझल्ट आपण शेतकऱ्याला शेतकऱ्याला शेतकरी मित्रांनो आपण कन्सल्टिंगच्या माध्यमातून काढून दिलेले आहेत. या प्लॉटवरती कुठेही नागाळी, व्हायरस, थ्रिप्स कोणत्याही रोगाची शेतकरी मित्रांनो समस्या जाणवली नाही. आपण जे नियोजन दिलं तर ते शेतकऱ्यांना शेतकरी मित्रांनो तंतोतंत फॉलो केल्यानंतर सुंदर असे रिझल्ट शेतकरी मित्रांनो तुमच्यासमोर आहेत. जबरदस्त म्हणजे जबरदस्त शेतकरी मित्रांनो ह्या पावसाळ्या हंगामामध्ये प्लॉट सेट झालेला आहे. प्लॉटवरती फुलकळी पण जबरदस्त आहे आणि प्लॉटची जी ग्रोथ आहे ती शेतकरी मित्रांनो एकदम सुंदर झालेली आहे. फक्त बी टोकन करून फक्त बी टोकन करून शेतकरी मित्रांनो बत्तीस दिवस कंप्लीट झालेले आहेत. ह्या प्लॉटचे आपण ऑनलाईन कन्सल्टिंग केलेलं आहे. सुंदर असा प्लॉट मेंटेन झालेला आहे.